आपल्या हक्काचा आवाज, सत्य, निर्भीड, निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा जय राष्ट्र न्यूज. तासगाव मणेराजुरी मार्गावर मोटरसायकलवरून पडून सुनील नामदेव जाधव, वय 56, राहणार वसगडे हे ठार झाले. अधिक माहितीसाठी अशी की तासगाव मणेराजुरी मार्गावर मोटरसायकलवरून सुनील जाधव यांची सोनू मलखान सोलंकी, वय 34, राहणार कुपवाड MIDC यांना मागून जोरदार धडक दिली. या अपघातात सुनील जाधव यांचे मोटरसायकलवरील नियंत्रण सुटल्याने ते गाडीवरून खाली पडून गंभीर जखमी झाले व त्यांचा मृत्यू झाला. मोटरसायकलने दिलेल्या धडकेत सोनू सोलंकी हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघात प्रकरणी तासगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे.